पुस्तक भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. प्रकरण एकोणीस. थोर साहित्यिक विचारवंत. ज्योतिबा एक उत्तुंग व्यक्तिमत्व होते. समाज जीवनातील प्रत्येक क्षेत्राचा त्यांचा प्रचंड अभ्यास होता. त्यांची साहित्य संपदा प्रचंड मोठी आहे. त्याची यादी थोडक्यात अशी आहे. ज्योतिबांचे साहित्य आज बाजारात उपलब्ध नाही. कृपया त्यासाठी साहित्य असहाय्य द्यावे. एक. तृतीयरत्न नाटक. इसवी सन अठराशे पंचावन्नच्या सुमारास लिहून सादर केलेले हे मराठीतील सामाजिक जीवनावरील पहिले नाटक. म्हणजेच महात्मा फुले हे मराठीतील आद्य नाटककार होत. गावातील ब्राह्मण जोशी शेतकरी कुटुंबास कसा फसवतो यावर हे नाटक आधारित आहे. त्याचवेळी ख्रिश्चन पाद्री कुटुंबास वाचवतो. दोन. शिवाजी महाराजांचा पोवाडा. जून अठराशे एकोणसत्तर मध्ये शिवरायांचा कुळवाडी भूषण हा पोवाडा लिहिला. तीन. हजरत महंमद पैगंबराचा दीर्घ पोवाडा. एकमेव मराठीतील महंमदावरील पोवाडा. चार. विद्याखात्यातील ब्राह्मण पंतोजी काव्य जून अठराशे एकोणसत्तर. पाच. ब्राह्मणांचे कसब अठराशे एकोणसत्तर इसवी सन मध्ये लिहिले. सामाजिक प्रबोधनपर. सहा. गुलामगिरी इसवी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये लिहिले. समाजास गुलामीची जाण दिली. सात. सत्यशोधक समाजाचे विविध रिपोर्ट्स. आठ. दुष्काळाबाबत विनंतीपत्र सतरा मे अठराशे सत्याहत्तर. शासन व समाज जबाबदाऱ्या. नऊ. हंटर शिक्षण आयोगास दिलेले निवेदन एकोणीस दहा अठराशे ब्याऐंशी. दहा. शेतकऱ्याचा असूड जुलै अठराशे त्र्याऐंशी मध्ये लिहून शेतकऱ्याचे हित सांगितले. अकरा. मराठी ग्रंथकार सभेस पत्र अकरा जून अठराशे पंच्याऐंशी रोजी ग्रंथ महत्त्व सांगितले. बारा. सत्सार अंक एक नाटक संवाद सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये प्रसिद्ध. तेरा. सत्सार अंक दोन नाटक संवाद ऑक्टोबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये प्रसिद्ध. चौदा. इशारा एक ऑक्टोबर अठराशे पंच्याऐंशी लेख महादेव गोविंद रानडेंनी शेतकऱ्यांच्या विरोधात लिहिलेल्या लेखास प्रत्युत्तर म्हणून इशारा. पंधरा. ग्रामजोशासंबंधी जाहीर खबर एकोणीस मार्च अठराशे छप्पन लिहिले. अठराशे शहाऐंशी लिहिले. समाजजागृती. सोळा. मामा परमानंदास पत्र दोन जून अठराशे शहाऐंशी. सत्यशोधक. सतरा. सत्यशोधक मंगलाष्टके व विविध विधी जून अठराशे सत्याऐंशी भटाशिवाय म्हणावीत. अठरा. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक एक एप्रिल अठराशे एकोणनव्वद पूर्ण केले. एकोणीस. अखंड अभंगस्वरूप काव्यरचना. वीस. महात्मा फुलेंचे मृत्युपत्र दहा जुलै अठराशे सत्याऐंशी. आर्यभट. ब्राह्मणांची सावलीसुद्धा माझ्या प्रेतावर पडू नये अशा स्पष्ट शब्दात सूचना आहेत. याशिवाय महात्मा फुल्यांचे बरेचसे साहित्य असावे असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्याचा शोध लागणे अवघड आहे. ज्योतिबांनी भिक्षुकशाही, भटशाहीविरुद्ध एवढा तीव्र लढा उभा केला होता की भटांनी त्यांचे साहित्य शोधून नष्ट केले असावे. महात्मा फुलेंच्या सर्व साहित्याचे जगातील विविध भाषेत भाषांतर होणे गरजेचे आहे. आमच्या देशबांधवांचे खऱ्या अर्थाने कल्याण व्हायचे असल्यास सध्या आमच्या देशातील सर्व घाणेरडे धर्मग्रंथ, पुराणे, स्मृती सर्व जाळून टाकावेत. महात्मा फुलेंनी भटांना हा इशारा दिला होता. हा सांस्कृतिक दहशतवाद उद्ध्वस्त करण्यासाठीच संभाजी ब्रिगेडने भांडारकर संस्था हा अड्डा लक्ष्य बनविले. तसेच आमची अस्मितेची गुणदर्शक कामे आपण ज्योतिबांच्या विचारांची बांधिलकी स्वीकारूनच.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.